नमस्कार शेतकरी बंधूंनो व मित्रांनो, आपण थोडक्यात कंपनीबद्दल माहिती बघूया. Navbharat Fertilizers Limited company ISO certified 9001 ते 2015 असून मागील 25 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत कार्यरत आहे. कंपनीच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटने bio fertilizer, micronutrients, biopesticide, biofungicide, plant growth promoter, organic fertilizer असे उच्च दर्जाचे उत्पादन तयार केले आहे.
काय नाव आपलं?
चला बघूया.
रामभाऊ खरात.
गाव?
ठाकराडगाव.
मोबाईल नंबर आपला?
8459753184.
बरं बरं. आता हे टरबूजची लागवड आपली कधीची आहे?
17 डिसेंबर.
17 डिसेंबरची आहे. बरं बरं बरं. त्याला बेसळमध्ये काय काय टाकलं होतं आपण?
भेसळमध्ये 10-26-26, लिंबोळी पेंट आणि मायक्रोन्यूट्रन्स, प्लॅन्टो आणि विजय अग्रोमी.
हां. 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 विजय अग्रोमेन टाकलं होतं.
हो.
बरं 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 बरं. बाकी आता माल वगैरे तर चांगला आहे.
हो.
क्वालिटी वगैरे एकदम जबरदस्त आहे.
हो.
बरं बरं. कोणती variety?
Red BB.
Red BB.
ॲग्रोस्टारची.
बरं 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 बरं. आता याला फवारणीसाठी आपण औषधं वापरली?
हो.
बरं बरं. कोणतं कोणतं वापरलं याला?
त्याला जेम्स बॉन्ड, विभा आणि वशिष्ठ.
विशिष्ट बुरशीनाशक, जेम्स बॉन्ड आणि नवभारत फर्टिलायझरचं.
नवभारत ॲग्रो लिमिटेडचं. हो.
बरं बरं. तुम्ही मागच्या वर्षी बी टरबूज केले होते?
हो, केले होते.
बरं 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 बरं. सुरुवातीपासून वापरलं होतं तुम्ही?
सुरुवातीपासून वापरलं होतं. गेल्या वर्षी विराट नावाचं आर्डोर कंपनीचं वापरलं होतं.
हां.
1 एकर लावलं होतं.
हां.
1 एकरामध्ये साधारणतः मला एक 50,000 रुपये खर्च आला होता. 50,000 रुपये खर्च माझा वाचला होता.
फवारणीमध्ये?
फवारणीमध्ये केवळ मी आपलं नवभारत फर्टिलायझर्सचं औषधं वापरल्यामुळं माझे 50,000 रुपये खर्च कमी झाला.
हा का?
हो.
बरं बरं.
आणि मला ॲव्हरेज 25 टनाचं ॲव्हरेज निघालं होतं.
किती?
एकरी 25 टन.
25 टन निघलं होतं. बरं बरं बरं. यंदा किती अपेक्षा आहे आपल्याला?
यंदा 1 एकरामध्ये 30 टनाची अपेक्षा आहे.
30 टनाची अपेक्षा आहे.
हो.
बरं बरं. मागच्या वर्षी सुरुवात होती?
मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं.
पहिलं वर्ष होतं.
सुरुवात होतं.
बरं. आणि आमचं इकडं वेळोवेळी एकदम तुम्हाला व्हिजिट पण झालेली आहे.
हो, झालेली.
सुरुवातीला तुम्हाला कोणी सांगितलं होतं की बाबा तुम्ही हे औषध वापरा?
तुम्ही सांगितलं होतं.
तुमच्या गावातल्या शेतकऱ्याचं नाव काय द्या जे आपल्याकडून?
सुरेश पांढरे.
सुरेश पांढरे.
हो.
त्यांचं पूर्ण नियोजन त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला?
त्यांनी नियोजन सांगितलं होतं मला.
विभा आणि
त्यांच्या आधिपत्याखाली मग ते म्हटले की बाबा नवभारतचं चांगलं आहे, औषधं वगैरे चांगले आहेत, रिझल्ट चांगला आहे, मग ते तुम्ही वापरून पहा.
हां. हां. हां.
माझा विश्वास बसत नव्हता.
हां.
तरी पण मी त्या मित्राच्या ह्याच्यावर विश्वास टाकला आणि तुमच्याकडनं औषध घेतली.
औषध घेतले होते.
त्याचा न एक नंबर रिझल्ट आहे.
एक नंबर रिझल्ट आला तुम्हाला.
बाकीचे शेतकरी नाव ठेवतात मला.
असं आहे का?
हां.
डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही हेच वापरायला लागले आता.
वापरतो मी. कुठल्याच रासायनिक दुकानदाराचं ऐकत नाही.
दुकानदाराचं ऐकतच नाही.
कुठल्याच दुकानदाराचं ऐकत नाही.
तुम्हाला मार्केटमधल्या खर्चामध्ये डायरेक्ट डायरेक्ट 50% बचत झाली.
टक्के बचत होती.
पुन्हा क्वालिटीवाला माल एकदम.
नंबर एक क्वालिटी.
आता किती दिवसांमध्ये हे होईन याचं?
15 दिवसात, 15 ते 20 दिवसात पूर्ण बाग कटिंगला येतोय.
पूर्ण वाडी एकदम कटिंगला येते.
हो. कुठल्याही प्रकारचा व्हायरस नाही, कुठल्याही प्रकारचा रोग नाही.
रोग नाही, व्हायरस नाही.
काहीच नाही.
काहीच नाही. बरं बरं, आता तुम्ही नव भारतचं प्रोडक्ट अजून वापरू शकता का?
आणखी लाईफभर वापरणार मी.
हा.
आयुष्यभर वापरणार.
आयुष्यभर हेच प्रोडक्ट वापरणार तुम्ही?
तर बघूया विभाचे कार्य.
गॅरंटी.
वापरणार नाही.
विभा पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीपासून संरक्षण करते.
बाकी शेतकऱ्याला आपण असं काय सांगू शकता की बाबा नवभारतचे प्रोडक्ट कसे आहे?
जसे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, लाल कोळी.
बाकीच्या शेतकऱ्यांना मी एकच उद्देश देईल की नवभारत फर्टिलायझर तुम्ही वापरावा अशी माझी विनंती.
कसे म्हणले प्रोडक्ट?
विभा पिकावरील रोग प्रतिकार शक्तीमध्ये वाढ करून पिकांचा
अतिशय चांगले आहेत. 100% रिझल्ट चांगला येतोय त्याचा.
100% रिझल्ट चांगला येतो.
सर्वांगीण विकास करते. तर बघूया विभाचा वापर.
आहे प्लॉट आपला बघण्यासारखा प्लॉट आहे.
प्रति लिटर पाण्यामध्ये 2 ते 2.5 ml मिसळून फवारावे. विभाचा कोणकोणत्या पिकावर वापर करावा?
तुम्ही वापरावा अशी माझी विनंती.
मिरची, कापूस, केळी, पपई व इतर
कसे म्हणले प्रोडक्ट?
अतिशय चांगले आहेत.
फळबाग, तसेच
100% रिझल्ट चांगला येतोय त्याचा.
100% रिझल्ट चांगला येतो.
वेलवर्गीय पिकांवर. विभा हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळे
आहे प्लॉट आपला.